स्वाभिमानी आहात ना? ज्या स्वाभिमानासाठी तुम्ही इतक्या गप्पा बाहेर दररोज टीव्हीवरती हाणत असता, एकदा स्वाभिमान दाखवा इथे आणि सांगा की आमची जर पदं मिळाली नाही, हे जर खातं मी चालवू शकलो नाही तर या खात्याचा राजीनामा मी देऊन टाकतो.
जे आता आमच्याकडे सभापतीमध्ये काहीच नाही. तर आता हे आठ आठ हजार सातशे मताच्या नाही नाही सभा नाही नाही सभापती महोदय.
तर या सभागृहात न्याय कोणाकडे मागायचा? आणि आपण तर त्या खात्याचा कधीतरी कार्यभार सांभाळलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. आता त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, पण मधल्या कालावधीमध्ये हे देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणजे मुख्यमंत्री पदावर आहे यांचा पक्ष बसला होता ना, तर मग त्यावेळेला किमान हे सगळं जे दुरुस्त करायचं होतं का त्यावेळेला देखील वित्त खातं यांचं ऐकत नव्हतं. म्हणजे वित्त खात्याच्या दबावाखाली मंत्री आहेत, वित्त खात्याच्या दबावाखाली या आपसा आपसामध्ये ज्या काही भानगडी महाराष्ट्र बघतोय त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे की ह्या खात्याला कशा पद्धतीने वित्त खातं चिरडून काढतंय आणि हे सगळे हतबल काही करू शकत नाही. आपण जर एवढे हतबल झाले असाल तर उभे राहा आणि सांगा की जर नाही दिलेत तुम्ही स्वाभिमानी आहात ना? ज्या स्वाभिमानासाठी तुम्ही इतक्या गप्पा बाहेर दररोज टीव्हीवरती हाणत असता, एकदा स्वाभिमान दाखवा इथे आणि सांगा की आमची जर पदं मिळाली नाही, हे जर खातं मी चालवू शकलो नाही तर या खात्याचा राजीनामा मी देऊन टाकतो. मंत्री राजीनामा देणार आहेत का? साधा प्रश्न. की सभापती महोदय, जसं आपण सांगितलं की विधान परिषदेच्या या सभागृहात आपण मागणी करतो विरोधी पक्ष, यावेळेला मंत्रीच मागणी करतायत. मंत्र्यांची हतबलता दिसते की काही करू शकत नाहीये. सोळा हजार पदांवरनं आठ हजार पदांवरती आलेले आहेत. सोळा हजार पदांचा आकृतीबंध बनवला कोणी, कशाच्या आधारावरती? आणि तो आठ हजार पदांवरती आणला, याचा अर्थ असा दिसतोय की वित्त खात्याने यांच्या ठरवून ठरवून यांच्यावरती वरवंटा फिरवतायत. बाजूला दोघे बसलेले आहेत तर दोघांवरही वरवंटा चालू आहे, दिसतोय खात्यावरचा वरवंटा. आणि अशा वरवंटा फिरवण्याच्या परिस्थितीमध्ये सध्या सरकार सापडलेलं आहे आणि याच्या बाबतीत मंत्र्यांची हतबलता आहे. आणि जर मंत्रीच हतबल असेल तर या सभागृहात न्याय कोणाकडे मागायचा? आणि आपण तर त्या खात्याचा कधीतरी कार्यभार सांभाळलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. आता त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, पण मधल्या कालावधीमध्ये हे देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणजे मुख्यमंत्री पदावर आहे यांचा पक्ष बसला होता ना, तर मग त्यावेळेला किमान हे सगळं जे दुरुस्त करायचं होतं का त्यावेळेला देखील वित्त खातं यांचं ऐकत नव्हतं. म्हणजे वित्त खात्याच्या दबावाखाली मंत्री आहेत, वित्त खात्याच्या दबावाखाली या आपसा आपसामध्ये ज्या काही भानगडी महाराष्ट्र बघतोय त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे की ह्या खात्याला कशा पद्धतीने वित्त खातं चिरडून काढतंय आणि हे सगळे हतबल काही करू शकत नाही. आपण जर एवढे हतबल झाले असाल तर उभे राहा आणि सांगा की जर नाही दिलेत तुम्ही स्वाभिमानी आहात ना? ज्या स्वाभिमानासाठी तुम्ही इतक्या गप्पा बाहेर दररोज टीव्हीवरती हाणत असता, एकदा स्वाभिमान दाखवा इथे आणि सांगा की आमची जर पदं मिळाली नाही, हे जर खातं मी चालवू शकलो नाही तर या खात्याचा राजीनामा मी देऊन टाकतो. मंत्री राजीनामा देणार आहेत का? साधा प्रश्न.
प्रश्न.
नाही नाही सभापती महोदय, खरं तर आठ हजार सातशे सदुसष्ट पदे सभापती महोदय हे आता वित्त विभागाने मान्यता त्याला दिलेली आहे. ही पदं तात्काळ
नव्याने भरती प्रक्रियेला नव्याने भरतीला दिली ना.
हो नव्याने दिलेली आहे. आणि ह्या सर्व नाही नाही ही पदं अगोदर आम्हाला मी सभापती महोदय
हा प्रश्नच असा आहे की त्या विभागातून ते पद यांच्याकडे वर्ग व्हायची होते, ते थांबले, ते नव्याने मंजुरी आहे.
आता आम्ही स्वतः भरती करणार आहोत. आता आम्ही स्वतः भरणार आहोत. आम्ही एम पी एस सीला कळवलेलं आहे आणि ही सर्व पदं जलसंधारण विभाग भरणार आहे. आणि म्हणून आम्हाला ही पदं मिळाल्यानंतर जे आता आमच्याकडे सभापतीमध्ये काहीच नाही, तर आता हे आठ आठ हजार सातशे मताच्या नाही नाही सभा नाही नाही सभापती महोदय सभापती महोदय तुम्ही या खात्यामध्ये धुरा सांभाळलेली आहे. तुम्हाला माहित आहे की जेव्हा कृषी विभागाकडे सातत्यानं आमचा पाठपुरावा चालू होता, पण त्यांच्याही काही अडचणी होत्या आणि म्हणून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी वित्त विभागाला ही मागणी केली की आम्हाला वेगळ्या पद्धतीची ही पदं भरण्याची परवानगी द्या. हाय पॉवर कमिटीने या सर्व पदाला मान्यता दिलेली आहे सभापती महोदय. आणि मान्यता होऊन आता इतिवृत्त आल्याबरोबर आम्ही महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाकडे पत्र लिहिणार आहोत आणि ह्या सर्व पदाची लगेच जाहिरात होईल आणि लगेच आम्ही ही पदं भरणार आहोत. आणि उर्वरित या ठिकाणी सभागृहाच्या भावना ज्या आहेत त्याही संदर्भात पुढच्या वेळेस आम्ही प्रयत्न करू.
विरोधी पक्षनेते.